हाय हॅलो नमस्ते श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात? मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल. तर पाहू शकता हा जो ड्रेस आहे तो अजिबात मला येत नव्हता आणि पहिल्या व्हिडिओमध्ये थोडासा सैल झाला होता, पण या व्हिडिओमध्ये तर खूपच सैल झालेला आहे. पाहू शकता पोट म्हणा तर अगदीच कमी झालेला आहे, दंडाचा भाग कमी झालेला आहे आणि एवढी खुश आहे ना मी, खरंच ही फिलिंग खूप छान असते. जो थाय थाय फॅट आहे तोही माझा कमी झालेला आहे आणि अगदी कमी वेळेमध्ये ज्या एक्सरसाइज करत आहे ना तर अगदी करायलाही खूप सोप्या आहेत. आणि आहार म्हणाल तर तुम्हाला सांगितलेलंच आहे मी की कुठलाच बंद केलेला नाही मी. तर मी कसं वजन कमी केलेलं आहे, काय केलेलं आहे हे तुम्हाला पाहायचं आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. मी काय काय केलेलं आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. कारण प्रत्येकीचं आपलं स्वप्न आता सध्या तर मी तर म्हणून खूप मोठं स्वप्न आहे की बाबा मला वजन कमी करायचं आहे, पण ते काही केल्या काही कमी होत नाही, कारण आपण मार्ग चुकीचा निवडतो. ही दुसऱ्यांना काय सांगितलं की आपण तेच ऐकण्याचा प्रयत्न करतो, आपण आपल्या मनाचं ऐकत नाही. आणि वजन कमी करायचं म्हणलं की आपलं ठरलेलं असतं की बाबा उपाशी राहायचं आहे, उपाशी राहिलं की आपलं वजन कमी होतं. तर आपला हा गैरसमज आहे, उपाशी राहून आपलं वजन कमी होत नाही. म्हणजे एखाद्याच्या शरीरावरती असतं ते, एखाद्याच्या शरीराला बघा वजन कमी एखाद्याला एखाद्याचं टेन्शनमुळं होतं, म्हणजे एखाद्याला काही टेन्शन असेल खूप तर त्याचं वजन कमी होतं, एखाद्यानं उपाशी राहिलं तरी वजन कमी होतं. पण प्रत्येकाचं शरीर सेम आहे असं नाही ना, प्रत्येकाचं शरीर वेगवेगळं आहे. जे दुसऱ्याला सूट होईल ते आपल्याला सूट होईल असं अशातला भाग अजिबात नाही आहे. आणि तेच मी जाणून घेतलं माझ्या बाबतीमध्ये की मी मीही खूप वेळा प्रयत्न केला की मी म्हणायची मला वजन कमी करायचं आहे, तर सुरुवात कशाची करायची की बाबा आपण चोवीस तास उपाशी राहायचं आहे किंवा बारा तास उपाशी राहायचं आहे. पण वजन म्हणाल तर अजिबात कमी होत नव्हतं आणि भूक म्हणाल तर एवढी लागायची मला, खूप म्हणजे खूप भूक लागायची, कशात मनही लागायचं नाही. आणि सतत ते डोक्यामध्ये यायचं की बाबा मी वजन कमी करते, मला भूक लागली, मला हे खायचं नाही ते खायचं नाही, म्हणजे मन दुसरीकडं अजिबात कसलंच लागत नव्हतं माझं. आणि मग खूप जास्त टेन्शन यायचं. मग एक दिवस दोन दिवस राहायची मी उपाशी, दोन दिवस राहायची, तीन दिवस राहायची, पण तिसऱ्या दिवशी म्हणायचं चला बाबा माझ्याच्यानं काय होत नाही, चला हाय त्यापेक्षा मग नंतर जे हातात येईन ते खायचं, बाहेरचं खायचं, घरातलं खायचं, म्हणजे जे असेल ते खायचं. तर त्यानं काय व्हायचं ना, माझं वड वजन कमी व्हायच्या ऐवजी ऐवजी आणखीनच जास्त वाढायचं. तर मग जास्त टेन्शन म्हणा, डिप्रेशन म्हणा, जे काही आपल्याला प्रॉब्लेम म्हणा किंवा घरातल्याचे टोमणे म्हणा, ते नंतर चालू व्हायचे. हसायचे मला की झालं का वजन कमी तुझं, तू तर करणार होती, उपाशी राहिली चार दिवस किंवा दोन दिवस उपाशी राहिली. तर हे अशातला भाग व्हायचा. आणि मग कसं ना दुसरं आपल्यावरती हसलं की मग माणसाला राग येतो आणि जास्त टेन्शन होतं, वाटतं माझ्यातच काहीतरी कमी आहे, मी इतरांसारखी नाही आहे किंवा मी दुसऱ्यांसारखी नाही आहे. हे विचार मग डोक्यामध्ये येणं, स्वतःला कोसणं की बाबा मी अशी काय आहे.
तर हा प्रकार माझ्यासोबत चालू होता आणि हा प्रकार ना मी तुम्हाला खरं सांगते मैत्रिणींनो, आपलं वजन वाढलं ना तरी पण हा प्रकार आपल्यासोबत चालू होतो की म्हणजे स्वतःला माणूस अजिबातच हे करत नाही. म्हणजे दिसायला तर ते वेगळं दिसतंच, पण स्वतःही आपली मेंटल हेल्थवरती प्रॉब्लेम येतो आणि फिजिकल मेन हेल्थवरती खूप प्रॉब्लेम येतो वजनामुळे. तर त्यामध्ये आपण सर्वात अगोदर तर गरज आहे आपल्या शरीराला ती म्हणजे एक्सरसाइजची, आणि त्यामध्ये अजिबात एक्सरसाइज कसलीच करा वाटत नाही. माणसाला खायला द्या, माणूस कितीही खातो, पण एक्सरसाइज म्हणाल तर अजिबात करत नाही. आणि तीच गोष्टी माझ्यासोबतही घडत होत्या. तर बराच विचार करून करून फायनली मग खूप प्रॉब्लेम आले माझ्या आयुष्यामध्ये आणि त्यावरती मी डिटेल व्हिडिओ पाहायला टाकलेला आहे मैत्रिणींनो, नक्की पहा. माझा हेतू हाच आहे की ते प्रॉब्लेम जे मी फेस केलेत ते तुमच्यापर्यंत येऊ नयेत. माझ्या सर्व मैत्रिणी निरोगी राहावं आणि त्यांचं जे जीवन आहे ते खूप आनंदी आणि समाधानामध्ये समाधानामध्ये तुम्ही जगावं. कारण घरातले असं काही असलं ना की बघा सगळ्यात अगोदर साथ सोडतात. आपण जे म्हणतो ना आपल्या घरचे असतात किंवा ह्याचे असतात, तर तेच या ह्याच्यामध्ये आपला अजिबात सपोर्ट करत नाही आणि तोच प्रकार माझ्यासोबतही होता. तर चला असो, हे झालं गेलं पार पडलं, पण आता मी मात्र खूप खुश आहे आणि यामुळेच मी तुमच्यासोबत आहे, तुम्ही खुश राहा यासाठी मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते. तर आपल्या चॅनलवरती काही जास्त व्हिडिओ नाहीत, कारण माझं नवीनच आहे आणि मला त्या संदर्भात एवढी काही माहिती नाही आहे. फक्त तुमचा काहीतरी फायदा व्हावा यासाठी आणि मी कसं वजन कमी केलं यासाठी मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ म्हणजे चॅनल खोललेला आहे मी आणि शेअर केलेला आहे. तर माझं वजन मैत्रिणींनो पंच्याहत्तर होतं, तर पंच्याहत्तरचं वजन मी अडुसष्टवरती आणलेलं आहे. तर आत्ता माझं वजन अडुसष्ट आहे. तर जेव्हा मी वजन क म्हणजे वेट लॉस जर्नी स्टार्ट केली तेव्हा मला असं वाटलं नव्हतं की मी वजन कमी करेल म्हणून. तर मी सुरुवात केली आणि सगळ्या घरच्यांनी मला नावं ठेवायला चालू केली की ही कशाची वजन करती, कमी करती बुवा, किंवा दोन दिवस करेल किंवा तीन दिवस करेल, ह्यातला भाग होता. आणि सगळ्यात अगोदर जे म्हणतो ना आपण आपलं माणूस, त्याच माणसाने मला टोमणा मारला की तू, मी बोलली की बाबा मला मी वजन कमी करायला परत सुरुवात करणार आहे, तर मला खूप त्रास होत आहे. तर सगळ्यात अगोदर जे घरातला आपण म्हणतो ना आपला नवरा, तर माझ्या नवऱ्यानंच टोमणं दिले की हो दोन दिवस करते आणि तिसऱ्या दिवशी परत चालू करते असं बोलले. हसले माझ्यावरती, म्हणले हो तू केलंस, या जन्मात तर काय तुला शक्य नाही आहे असं बोलले आणि ते निघून गेले. आणि नंतर मग दिवसभर मी विचार करत बसले की बाबा नेमकं करायला काय पाहिजे. मी जर वजन का कमी करायला घेतलं तर उपाशी राहणं तर काय माझ्याच्याने शक्य नाही आहे. आणि माझा मेन प्रॉब्लेम तोच होता की मला भूक खूप म्हणजे लागायची, म्हणजे लागायचीच भूक. आता आपण कितीही नाही म्हटलं तरी जे भूक लागतेच माणसाला, तर तोच प्रकार होता माझ्यासोबत, मला भूक लागायचीच. आणि जास्त काही नाही, पण यात कमीत कमी आपण दोन टाईम तरी खाऊ खाऊशी वाटतंच ना माणसाला. तर बारा वाजेपर्यंत राहायची मी उपाशी, पण बारा वाजेपर्यंत मग मला नंतर खूप भूक लागायची आणि मग जे हाती पडेल ते खायची मी.
आणि नंतर मग असं डोक्यामध्ये आलं माझ्या की बोलली मी की हे खाण्यापेक्षा आपण एक गोष्ट करू शकतो, ते म्हणजे आपल्या खाण्यामध्ये चेंज करू शकतो आपण. तर आपण काय बघा, गृहिणींना आपल्यांना सवय असते की रात्रीचा स्वयंपाक उरलेला असतो, घरातली बाकी कुणी खात नाहीत, पण ते मात्र आपल्याला खायला लागतं. म्हणजे ती भाजी असो, भाकरी असो किंवा चपाती असो किंवा भात असो, आपण गरम करून म्हणा किंवा थंड म्हणा, तसंच आपण ते शिळं अन्न घेतो. मग माझ्या लक्षात आलं की म्हणलं आपण सगळ्यात अगोदर तर हे शिळं अन्न घ्यायला बंद करायला पाहिजे आणि सुरुवात करायला पाहिजे. मग मी घरात कोणाला बोलली नाही, काय नाही, आणि मग माझ्या माझ्या मनाशी ठरवलं की आपण हे शिळं अन्न घ्यायचं बंद करायचं आहे, उपाशी मात्र अजिबात राहायचं नाही आहे. हे चालू केलं मी आणि दोन तीन दिवस मी काही एक्सरसाइज वगैरे अजिबात केलं नाहीत. पण मग काय केलं ना, आहार थोडासा कमी केला मी आणि आहार कुठलाच बंद केला नाही. सकाळचा चहा पण घेत होते मी, पण फक्त चहाच्या अगोदर सकाळी दहा ते पंधरा मिनिटांनी गरम पाणी प्यायची, त्यामध्ये जिरा नाही आणि कुठलंच पाणी, कारण जिऱ्याचं पाणी मला मी इथून मागं पित होती तर मला अजिबात सहन झालं नाही ते, तर त्यामुळे मी जिऱ्याचं पाणी अजिबात घेतलं नाही. किंवा बडीशेपचं पाणी घेतात काय काय, असं जरुरीच नाही आहे की बाबा दुसऱ्याला सूट झालं ते आपल्याला पण होईल, असं अजिबात नाही आहे. जसे त्याच्या शरीरावरती असतं. तर ते मला अजिबात सूट झालं नाही, त्यामुळे मी घेतलं नाही. मग कोमट पाणी घ्यायला सुरुवात केली आणि तीन ते चार दिवसामध्येच मला फरक जाणवायला सुरुवात झाली. मग मला असं वाटलं की बाबा माझं वजन कमी होतं आहे, मला माझी मला जाणवलं, म्हणजे असं वाटतं ना की बाबा खूप हलकं हलकं वाटतं आहे. आणि होईल तितकं पाणीही प्यायला सुरुवात केली मी. आणि सकाळी अजिबात उपाशी वगैरे राहिली नाही, कारण जे मग चहा बिस्किट जे खारी घेत होते तर ते घेतच होती, पण पहिलं कसं होतं ना, चार बिस्किट खायची तर आता मात्र दोन बिस्किट खात होती आणि तेही अगदी चावून चावून चावून. हे बऱ्याच वेळा ऐकलं होतं मी की बत्तीस वेळा जर चावून खाल्लं आपण तर ते शरीराला आपल्या लागत नाही म्हणून. तर तो प्रकार माहीत असतो आपल्याला, सगळ्या गोष्टी माहीत असतात, पण कसं म्हणतो ना, आळस, घाई म्हणा, अशा गोष्टी बऱ्याच असतात. तर ते मी सुरुवात केली, कमीच कमी अर्धा तास जेवण करायला मी द्यायला लागली स्वतःसाठी. शिळं अन्न म्हणाल तर मी सगळं बंद केलं आणि दोन चपात्या खायच्या तिथं एक चपाती घ्यायला सुरुवात केली. आणि मग तीन ते चार दिवस झाले मला छान असा अनुभव यायला सुरुवात झाली. मग नंतर मला असं वाटलं की बाबा आपलं वजनच नाही कमी करायचं, विचार येतोच ना माणसं, वजनच नाही कमी करायचं तर आपले मसल हे आपल्याला स्ट्रॉंग करायचे आहेत. जर आपण आतापासून सुरुवात केली तर दोन्ही कामं सोबतच व्हायला सुरुवात होतील. तर मग मी ठरवलं की रोजचा एक तास ही एक्सरसाइज करायचीच. आता एक्सरसाइज करायला मी काय अशी प्रॉपर ट्रेनर व वगैरे तर काही लावू शकत नाही, आपण गृहिणी आहोत, तर ते काय आपल्याच्याने शक्य नाही आहे. पण असा विचार केला की ज्या आपल्याला एक्सरसाइज येत आहेत त्या तर आपण करूच शकतो. बऱ्याच एक्सरसाइज आपल्याला येत असतात, बऱ्याच ॲक्टिव्हिटी आहेत त्या आपल्याला येत असतात, पण त्या आपण करण्याचा कंटाळा म्हणा किंवा कामाचा लोड म्हणा यामुळं आपण करत नाही किंवा स्वतःकडे लक्ष देत नाही. ह्या ब बऱ्याच गोष्टी आहेत किंवा बऱ्याच कला आहेत त्या आपल्याच अंगामध्ये असतात, फक्त ती बाहेर काढण्याची गरज असते. पण स्वतःची स्वतःला विचार केला, म्हणजे जम्पिंग जपांग करू शकते, मी चालू शकते. तर चालायला काय आहे ना, माझ्या इथं परिसर म्हणजे असं खूप लांब जायला लागतं, तर त्यामुळे मी चालण्याचं तेवढं काय डोक्यात घेतलं नाही. म्हणलं मी घरात बसून एक्सरसाइज करू शकते. आणि ही गोष्ट आहे ना मला घरातल्यांची, कारण घरातल्यांची टोमणे खाऊन खाऊन खूप म्हणजे खूप वैताग आला होता मला. म्हणजे मी एकदम निराश झाली होती. सगळेच टोमणे द्यायची मला की तू केलं वजन कमी असं तसं. आणि हेच ही गोष्ट मला घरातल्यापासून म्हणजे त्यांना जाणून द्यायचं नव्हतं. म्हणतो ना एक जखम झाली आणि ती दाखवायची नाही आपल्याला दुसऱ्याला, तो प्रकार होता माझा. मी यातून खूप खचून गेलेली होती, खूप ह्याच्यामध्ये होते. आणि जो शारीरिक त्रास होता त्यावरती मी व्हिडिओ टाकलेला आहे, काय त्रास चालू झाला होता माझ्या, मग ते टेन्शन होतं माझ्या डोक्यामध्ये. आणि सगळ्यांचं होतं की बाबा तू वजन कमी कर, पण माझ्याच्यानं होत नव्हतं, त्यामुळे मला सगळी टोमणी द्यायची हे बाई ते. आणि ती आतून मला एक खंती म्हणतो ना एक पोकळी, तो त्याच्यातला प्रकार होता माझा. त्यामुळे मी कोणाला सांगूही शकत नव्हते. हा पण मग मी नंतर एक्सरसाइज काय केलं ना, एक महिना सगळे घराच्या बाहेर गेल्याच्यानंतर एक्सरसाइज करायची, म्हणजे सकाळची करत नव्हती. आणि हे करत करतच मला जाणवलं की पंधरा दिवसामध्ये माझं एक ते दोन किलोपर्यंत माझं वजन कमी झालं. म्हणजे आपल्या आपल्यालाच असं फील यायला लागलं माझी मलाच. पण एक्सरसाइज मी खूप क कंटिन्यू करायची, ज्या मला एक्सरसाइज जमतात त्या. आणि हे आत्ता जे एक्सरसाइज करत आहेत त्याच एक्सरसाइज मी करत होती त्या टायमाला, होईल तितकी हातपायाची एकदम हालचाल. दुपारचं मी झोपणं बंद केलं. आणि प्रत्येक वेळेस जेवताना आहे ना, जे काय असं आपल्याकडं सॅलड असनच आता असेल पाई, बऱ्याच गृह ताई मला म्हणतील की बाई सॅलड कुठं कोणाच्या घरामध्ये नसते का, टोमॅटो असतो, कांदा असतो. हो ताईंनो असतो, पण अशा माझ्या बऱ्याच मैत्रिणी आहेत की त्यांच्याकडं तेही नसतं. तर त्यांनी काय करावं, तर त्यांनी जे आपण भाजी चपाती पोळी जे काय खातोय ना तेच खायचं आहे ताईंनो, पण ते बत्तीस वेळा आपल्याला चावूनच खायचं आहे. मला मान्य आहे की सुरुवातीला आपल्याला होणार नाही, कारण मलाही होत नव्हतं ते सुरुवातीला. पण नंतर नंतर आपल्याला सवय झाली की नंतर ना एक दहा सात आठ दिवस म्हणजे आपल्याला होतो बघा त्रास, म्हणजे चावा वाटत नाही आपलं, दाबाडं गळून येतात, तोंडाचा भाग असा थकल्यागत होतो. तो मग ते थकल्यागत होतं, मग त्यामुळे काय होतं ना आपल्याला, आपण जर एक भाकर खाणार असाल ना तर आपलं अर्ध्या भाकरीमध्येच पोट भरतो. त्याचा पहिला फरक हा हा आहे. जर आपण बत्तीस वेळा चावून घातलं तर म्हणजे पूर्ण तोंड आपलं थकून जातो, तर तेवढ्या ह्याच्यामध्येच आपलं पोट भरतं आणि आपल्याला भूक अजिबात लागत नाही. जोवर आपल्याला आपण ठरवलं ना की बाबा मला नाही जेवायचं आता, तर आपण नाही जेवू शकत, म्हणजे भूकच लागत नाही, आपली इच्छाच होत नाही जेव्हा जेव्हा म्हणून एवढ्या लवकर आपलं पोट भरतं आणि कंटिन्यू ते पोट आपलं भरलेलंच राहतं. पहिला भाग हा होतो, भूक आपल्याला कमी लागते, कारण माझ्यासोबत घडलेलं आहे, कारण मला भूकाला अजिबात कंट्रोल होत नव्हतं. मी कितीही प्रयत्न केला तरी मला भूक लागायचीच. आणि मग मी ठरवलं की आपण वेळ ठरवायची आहे, जेवणाची वेळ ठरवा, एक्सरसाइजची. समजा एक्सरसाइज नाही तुम्हाला वेळ ठरवता आली, जेव्हा तुमच्याकडे वेळ असेल तेव्हा ठरवा, पण एक्सरसाइज ह्या आपल्याला करायच्याच आहे. ज्या तुम्हाला जमतील, तुम्हाला उड्या मारता येत असेल तुम्ही उड्या मारा, किंवा मी आता बघा आज सगळ्या बसून एक्सरसाइज केलेली आहेत, एकही उडी मारून एक्सरसाइज केलेली नाही आहे. ज्या तुम्हाला जमतील ना त्या एकदम सोपे सोपे एक्सरसाइज असतात. फक्त आहे ना एक्सरसाइज करताना आपली बॉडी ही पूर्णपणे खिचली पाहिजे, त्या बॉडीवरती ताण ताण आला पाहिजे आणि त्याचा त्रास आपल्याला झाला पाहिजे. अशा एक्सरसाइज निवडायच्या आहेत ज्याने आपलं मसल स्ट्रॉंग झाले पाहिजेत, हाडं आपले एकदम मजबूत झाले पाहिजेत आणि जे एक्स्ट्राचा फॅट आहे ते मात्र निघून गेला पाहिजे. अशा एक्सरसाइज आपल्याला निवडायच्या आहेत. आणि एक्सरसाइज करताना अजिबात घरातले विचार, तुम्ही म्हणाल आता घरातल्या विचारांचा आणि त्यांचा काय संबंध आहे, घरातले विचार तर येतातच, पण नाही, एक तास हा फक्त आपल्या स्वतःसाठीच आपल्याला द्यायचा आहे. आपलं शरीर आणि आपण, आपली सर्वात मोठी संपत्ती ताईंनो खरं म्हणलं तर आपलं शरीर आहे, पण त्याकडे आपण ह्या संसारामध्ये किंवा मुलांमध्ये किंवा आपल्या घरातल्या माणसांमध्ये एवढं दुर्लक्ष करतो ना, त्याकडं अजिबात लक्ष देत नाही नाही कारण माझ्यातलंच माझ्यासोबतही तेच घडलेलं आहे. आधी काय तर मुलं, नंतर मुलं मोठी झाली की मग आपण स्वतः स्वतः जॉब करत असो तरी पण ह्या गोष्टी आपल्याच्याने शक्य होत नाहीत. पण तसं आपल्याला अजिबात करायचं नाही आहे. होईल तितक्या तुम्ही ॲक्टिव्हिटी करू शकता. आणि जी मी आता एक्सरसाइज करत आहे, पाहू शकता ही बसून करत आहे, तर ह्या एक्सरसाइजनं तुम्हाला दिसत असन जो मांड्याचा भाग आहे तोही कमी होत आहे, जो साईड फॅट आहे तोही कमी होण्यास मदत होते, जो पोटाचा भाग आहे तोही कमी होण्यास, म्हणजे बघा एक एक्सरसाइज आहे आणि फायदे हिचे किती आहेत आणि करायला अगदी सोपी आहे. या नाही एक्सरसाइज जर केली आपण तर आपल्याला बरोबर आपलं लहानपण आठवतं, कारण लहानपणी आपण असेच काहीही खेळ खेळायचो आणि किती अंग एकदम असं लवचिक लवचिक, माझं तर खूप लवचिक अंग झालेलं आहे. तर तेव्हा मी असं ते सांगत होते तुम्हाला की मी तेव्हा असं एक्सरसाइज करायच्या आणि एका महिन्यामध्येच मला माझे ड्रेस मोठे व्हायला सुरुवात झाले आणि खूप छान वाटायला लागलं मला. मी आनंदी राहायला सुरुवात झाली. म्हणजे आता वजन कमी, मला टेन्शन वजनाचंच होतं जास्त तर, आणि पी सी ओ डीचा त्रास होता मला, म्हणजे ते चालू झाला वजन वाढल्याच्यानंतर. तर मग नंतर मी खुश राहायला सुरुवात झाली आणि घरच्यांनाही जाणवलं की हिचं वजन कमी होत आहे. मग असं माझ्या डोक्यात आलं की बाबा माझं वजन तर मी एका महिन्यामध्ये चार ते साडेचारपर्यंत कमी केलेलं आहे आणि आहार तर मी कुठलाच बंद केलेला नाही, जे आहे तेच आहार घेत आहे, फक्त नियमित व्यायाम चालू केलेला आहे आणि जे मी आता घेत आहे ते जास्त चावून चावून खात आहे. तर मला खूप छान वाटत आहे, जास्त मेहनतही मला घ्यायला ला लागली नाही आहे किंवा उपाशी राहायची मला गरज लागली नाही आहे. मग असं डोक्यात आलं माझ्या की माझ्यासारख्या खूप मैत्रिणी आहेत की त्यांनाही वजन कमी करायचं आहे आणि माझ्यासारखा त्यांनाही त्रास असेल, घरातलेही बोलत असतील किंवा स्वतःचं स्वतः नाही घरातले बोलले तरी पण स्वतःच्या त्रास शरीरात तरी शरीरालाही त्रास होतोच ना. मग तो विचार केला मी आणि मग नंतर विचार केला की आपण एक चॅनल खोलूया आणि ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्या इझिली वजन कमी कर करू शकतील असं ह्या हेतूने मी चॅनल ओपन केलेलं आहे. तर असे साधे सिंपल व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Thanks for watching.